लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण. मुलींना परकं धन समजलं जातं, कारण एक दिवस ती माहेरचं घर आणि नाव सोडून सासरी नांदायला जाते. पण आई वडिलांच्या मनातील मुलीचं स्थान मात्र अढळ राहतं. मुलीची जागा कोणताही मुलगा घेऊ शकत नाही. जी पोरगी आयुष्यभर आई बापाच्या कुशीत लाडाने वाढली, जिला हवं ते मिळत होतं, ती एका क्षणात दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी होते. माहेरच्या अंगणात लहानाची मोठी झालेली लेक जेव्हा घरातून काढता पाय घेते, तेव्हा तिचं अंतःकरण किती जड होत असेल याचा विचार करूनच डोळे पाणावतात. मुलीचं हे हक्काचं घर क्षणात माहेर होतं. त्यानंतर ती कितीही वेळा माहेरी आली तरी पहिल्यासारखं काहीच उरत नाही. मात्र ज्या घरात मुलगी जाणार आहे तिथे तिचा नवरा तिच्यामागे भक्कमपणे उभा असेल तर कोणत्याच आई वडिलांना लेकीची काळजी वाटत नाही. अशाच एका जावयाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे, ज्याने सगळ्यांच्याच मनाला स्पर्श केला आहे. मुलीचं लग्न लावताना लेक घरातून जाते यापेक्षा एक हक्काचा मुलगा आपल्या कुटुंबात प्रवेश करत आहे, ही भावना वधूच्या मात्या पित्यांना जेव्हा येते तेव्हा एका उत्तम जावयाचा शोध लागलेला असतो असं समजावं. चांगला मुलगा, पती, भाऊ, मित्र अशा अनेक भूमिका निभावत असतानाच जावयाची भूमिकाही तितकीच महत्त्वाची असते. आणि अशाच एका जावयाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. त्यानं जे केलंय ते पाहून तुम्हीही म्हणाल, प्रत्येक मुलीच्या आई बापाला असाच जावई मिळावा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आपली लेक सासरी जाणार आहे म्हणून आई रडत आहे. लेकनही आता आपलं हक्काचं घर सोडून जाणार म्हणून रडताना दिसत आहे. यावेळी नवरीची आई जावयाच्या खांद्यावर विश्वासाने डोकं टेकवून रडते. मात्र हाच जावई काळजी करू नका असं सांगत आईला समजावताना दिसत आहे. समजून घेणारा नवरा आणि समजून घेणारा जावई भेटायला खरंच या जगामध्ये खूप नशीब लागतं. पूर्वीच्या काळी जावई रुसणं हा जणू काही एक विधीच असायचा. म्हणजे लग्नाच्या मंडपात ऐन मुहूर्ताच्या वेळी नवरा मुलगा स्कूटर, फ्रीज, टीव्ही किंवा सोन्याचा एखादा दागिना अशा कुठल्याशा महागड्या वस्तूसाठी अडून बसत असे. पण अशा लोकांना पाहून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण होत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ marathi_wedding_55 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला असा जावई मिळाला तर प्रत्येक आईवडील किती चिंतामुक्त राहतील असं कॅप्शन लिहिलं आहे. या व्हिडिओवर नेटकरीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या @sasbrowstyle चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.